नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि संत गाडगे बाबा जयंती, शाहीर महर्षी आत्माराम पाटील यांच्या स्मरणार्थ सुजलेगाव, तालुका नायगाव येथे लोकशाहीर दिगु तुमवाड आयोजित लोककला महोत्सव, कलावंतांना, अनेक कलावंतांना त्यांच्या गुणाचं पारितोषिक म्हणून त्यांना पुरस्कार देऊन आणि तो पुरस्कार नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय रवींद्र पाटील चव्हाण तसेच अनेक मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. नायगावपासून जवळच असलेल्या सुजलेगाव येथे संत गाडगे बाबा सेवा मंडळ सुजलेगाव आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती व संत गाडगे बाबा जयंती व शाहीर महर्षी आत्माराम पाटील यांच्या स्मरणार्थ सुजलेगाव, तालुका नायगाव येथे भव्य लोककला महोत्सवाचे अध्यक्षस्थानी स्वच्छता दूत माननीय महादेवराव पाटील शेळगावकर होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण पाटील, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून शिवराज पाटील होटाळकर, रुपेश देशमुख कुंटुरकर, TV चॅनेलचे रवींद्र गवई, शाहीर नानाभाऊ परिहार इत्यादींच्या मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून आणि स्वागत गीताने त्या कार्यक्रमाला सुरुवात करून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व मान्यवरांच्या हस्ते अनेक कलावंतांना पुरस्कार देऊन, त्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या सन्मान करण्यामध्ये संत गाडगे बाबा सेवा पुरस्कारांचे मानकरी
जय श्रीराम.
खालील व्यक्तींना शाहीर दिगु तुमवाड आयोजित कला महोत्सवामध्ये त्यांना पुरस्कार, सन्मानचिन्ह, ट्रॉफी आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. ते सत्कार संत गाडगे बाबा सेवा पुरस्काराचे मानकरी, दीनदुबळ्यांचे, दिव्यांग वृद्ध निराधारांचे सेवा करणारे माननीय चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर, सुगावे रघुनाथराव पाटील हे गोमातेची सेवेमुळे, हरिश्चंद्र सुडे, सुभाष नरतावार, सुवर्णाकार देगलूरकर, गोपाळ मुजळगेकर, भाऊराव मोरे, प्रकाश पाटील बेटक बिलोली, अजिंक्य लिंगायत, अनंत महाराज कुंडलकर यवतमाळ, पद्मना मोरे वळक. आणि दुसरा कलाकाराचे पुरस्कार कला तपस्वी पुरस्कार म्हणून रमेश गिरी, शाहीर दामू अण्णा, नामदेव दिपके, हैबती वाघे, शाहीर व्यंकटराव बी. आणि तिसरे कलाकार कलारत्न पुरस्कारांचे मानकरी माधव जाधव, दिलीप खंडेराय, प्रेमकुमार मस्के, आशा सुपलकर, बाबूराव केसगिरी आणि रमेश नारलावार. आणि कलाभूषण पुरस्काराचे मानकरी गुलाबबाई खरबीकर, आशाबाई देगलूरकर, शाहीर चमकुरे, शाहीर चांदबाई माळकोटेकर, रविकांत घोगरे इत्यादी कलाकारांचा नांदेडचे खासदार रवींद्र पाटील, स्टेजवर असलेले सर्व मान्यवर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पहार, सन्मानचिन्ह, ट्रॉफी देऊन त्यांचा गौरव लोकशाहीर दिगु तुमवाड आयोजित लोककला महोत्सव सुजलेगाव यांच्या वतीने अनेक कलाकारांचा सत्कार करून त्यांचा मानसन्मान करण्यात आला. या लोककलावंत कार्यक्रमामध्ये अनेक कला सादर करण्यासाठी महाराष्ट्रातून सर्व कलाकारांनी येऊन आपल्या अंगात असलेली कला हे जनतेसमोर सादर करून सर्व जनतेचे मने जिंकली.